संत ज्ञानेश्वर गाथा प्रत्येक अभंगाचा मराठी अनुवाद. वस्तुतः सत्य नसलेल्या श्रीधन पुत्रादी पदार्थाची मी आजपर्यंत आशा करत होतो, परंतु माझी दुराशाच झाली. ती मी नित्यानित्य विचाराने टाकून दिली आणि नित्य वस्तूच्या प्राप्तीकरिता ज्ञान आणि वैराग्य आणि श्रीहरीच्या भक्तिरसाकडे वळलो. किंवा मी दुराशा टाकून दिल्यावर ज्ञान, वैराग्य आणि भक्ती ही माझ्याकडे धावून आली आणि त्याच्या मागे सच्चिदानंद घन जो श्री विठ्ठल तोही धावून माझ्यावर अनुग्रह करण्याकरता आला. त्यामुळे मला त्याची प्राप्ती झाली व त्या परमात्मानंदाच्या अंतपुरात मी स्वस्थ निजलो असता जीवनमुक्तीच्या विशेष भोगार्थ योग साधनादी खेचरी मुद्रा तिने मला जागे केले. असे हे माझे पिता व रखुमाईचे पती श्री योगेश्वर श्री विठ्ठल त्यांनी हे सोपे पारमार्थिक धन मला दिले असे माऊली सांगतात. ज्ञानाचे गुह्य जर काही असेल तर ते सच्चिदानंद रूप परमात्मा हेच आहे. तो परमात्मा चक्षूच्या आत आहे, याचा अर्थ त्याच्या सहाय्याने डोळे रूपाला पाहतात. तो अद्वितीय असल्यामुळे शब्दाने त्याचे वर्णन करून सांगता येत नाही, कारण परमात्मा व्यतिरिक्त जगत नावाचा दुसरा पदार्थच नाही. देहादी सृष्टीत द्वैत काय कमी आहे, मग अनुवाद करण्यात अडचण काय असे कोणी म्हणेल तर महाराज सांगतात, आता मागील अनात्म पदार्थाचा संबंध तुटला आहे. अंतःकरण वृत्तीच्या सहाय्याने तयार झालेले सच्चिदानंदात्मक ज्ञानही इतर अध्यस्थ पदार्थाप्रमाणे मिथ्याच आहे. म्हणून तेही ज्ञान निशब्द परिपूर्ण ब्रह्मस्वरूपाचेच ठिकाणी असते. ती ज्ञानरूप वृत्ती भासली तरी त्या सुखाचे योगाने माझे द्वंद्व वाढले आहे, म्हणजे मी अतिशय आनंदी आहे. त्या परमात्म्याला दृश्य करून पाहता येत नाही व ते शब्दाने सांगता येण्यासारखे नाही. मी ब्रह्मज्ञान करून घेणारा व ब्रह्मज्ञानाचे श्रवण करणारा हे द्वैतभाव रखुमादेवीचे पती श्री विठ्ठल त्यांनी नाहीसे करून टाकले असे माऊली सांगतात. सद्गुरु कृपेने ज्याची दृष्टी उगवेल त्याला ब्रह्मपदाची प्राप्ती होईल. नंतर त्या ब्रह्माचे अंतर्भूत विश्वाचे भरणपोषण वगैरे करता ईश्वर आहे असाही निश्चय होईल. सर्व त्रैलोक्य परमात्मा स्वरूपाने दिसू लागले म्हणजे सर्व विश्वाकार आपोआपच मावळून जाणार, यात नवल काय? मला परमात्मा दर्शन झाल्यामुळे माझा जीव शांत झाला. कापुराची एक पुतळी केली आणि ती कापुराच्या दीपाने पाजळली तर ती दोन्ही एकरूप होऊन जातात. त्याप्रमाणे त्या परमात्मा स्वरूपाचे ऐक्यात माझी स्थिती झाली. त्या परमात्म्याच्या ठिकाणी रूप नाही, मायेत या बुद्धीत त्याची छाया नाही, कारण मूळ मायाच नाही असे समजणे हा रखुमादेवीचे पती श्री विठ्ठल प्राप्तीचा उपाय आहे असे माऊली सांगतात. बुद्धी रूप नेत्रामध्ये द्वैताद्वैतात एक रूपाने असलेले जे ब्रह्म त्याच्या निस्संदेह ज्ञानाचे डोळ्यात अंजन घालून मोक्षरूपी निदान म्हणजे ठेवा मी स्वाधीन करून घेतला व त्यामुळे द्वैत व अद्वैत यांच्या सर्वतोपरी निराश होऊन निर्गुण अशी वस्तू माझ्या अनुभवास निस्संदेहपणे आली. मुमुक्षूच्या हातात साध्य जी परमात्मा वस्तू ती आत्मत्वाने आली असता तो मुमुक्षु आपल्या दृष्टीचे बहिर्मुखत्व टाकून अंतर्दृष्टीने पाहू गेले असता त्यास सर्व परमात्म रूपच दिसते. अज म्हणजे परमात्म वस्तू ती याच देहात साध्य झाली आहे, म्हणून देहाला सत्यत्व तरी कोठून राहणार असे माऊली ज्ञानदेव सांगतात. प्रतिबिंब हे बिंबानुरूपच असते. या नियमाने बिंब जर शुद्ध ब्रह्म आहे तर बुद्धीत त्याचा भास शुद्ध सच्चिदानंद रूपच असणार न चुकता. असे असता चुकले म्हणजे त्या आभासाचे बुद्धीशी तादात्म्य झाल्यामुळे तो आभास आपणास सुखी दुःखी पुण्यवान संसारी असे समजतो. हेच त्याचे न चुकता चुकणे आहे व संसार वाटे भांबावणे आहे. असे असताही प्रत्येक जीवास मी सतत सुखी असावे असे वाटते. सतत सुखी होण्यास जीवाने आपल्या मुख्य स्वरूपास ओळखणे हेच साधन आहे. पण आत्मस्वरूप ओळखण्याची इच्छा उत्पन्न होणे हे अनेक जन्मामध्ये ईश्वर सेवा केल्या वाचून शक्य नाही. अशी ज्याची ईश्वर सेवा झाली असेल तो सहजच या अध्यात्म विचारामध्ये प्रवेश करतो. अशा संसाराच्या अडचणीत मी असता दैवयोगाने सहज किंवा एकाएकी या आत्मज्ञानाच्या बाजारपेठेत आलो. मुमुक्षुरूपी गिराईकास परमात्मज्ञानाची विक्री करणारा म्हणजे ज्ञान देणारा दुकानदार माझा सखा श्री गुरु निवृत्तीराय प्राप्त झाला. जरुरीचा माल ज्या पेठेत असतो त्या पेठेत ते गिराईक नेमके जात असते. या ज्ञानाच्या विक्रीचे निवृत्तीरायांचे दुकान कोठे आहे म्हणून विचाराल तर ते पंढरीस आहे. म्हणूनच तेथे मोक्षार्थी भाग्यवान गिराईक जमते. आता त्या दुकानात ज्ञानाची विक्री झाल्यानंतर म्हणजे मुमुक्षुस ज्ञानप्राप्ती झाल्यावर भक्तिप्रेमाशिवाय दुसरे काही खरेदी करावयाचे राहत नाही. आता त्या भक्तीला देव कोणाला कोणता पाहिजे असे म्हणाल तर तो जगात व्यापून आनंदरूप श्यामसुंदर वर्णाचा रखुमादेवीचे पती जो श्री विठ्ठल, तो विटेवर पाय व कटेवर कर ठेवून उभा आहे. परंतु त्याच्या प्राप्तीला फार कष्ट करावे लागतात व त्या कष्टाने तो मला प्राप्त झाला असे माऊली सांगतात. त्या परमात्म्याचे कोणत्या परिमाणाने मोजमाप करता येत नाही किंवा अनुमान प्रमाणानेही त्याचे वर्णन करता येत नाही. अशा परमात्म्यावर बुद्धी संबंधाने जीवभाव आला आहे. तो जीव मूळचा परमात्म रूप आहेच. तो श्री गुरूच्या उपदेशाने माझ्या रूपानेच मला प्राप्त झाला. तो परमात्मा आत्मत्वाने प्राप्त झाला याचा अर्थ मुक्त अवस्थेची छाया मजवर पडली. डेसी डेसी म्हणजे हळूहळू त्या अमूर्त परमात्म्याची अमृतधारा मजवर पडल्यामुळे अंतःकरण ओलावले म्हणजे आनंदरूप झाले. या स्थितीत अशी एक मौज होते की याचा अनुभव सांगू म्हटले तर मौनाची मिठी पडते, म्हणजे वाणी पांगुळ होते. अशा तऱ्हेचा दिव्य स्वरूप रखुमादेवीचे पती जो श्री विठ्ठल तो आम्हाला प्राप्त झाला असे माऊली सांगतात. गुणमयी मायेचे कार्य जे शरीर ते सोडून निर्गुण परमात्मा स्वरूपाचे ठिकाणी मी स्वरूप होऊन राहिले आहे.
जगतात अनंत आकार दिसले तरी त्या सर्व ठिकाणी श्रीकृष्ण भगवान आहे असे दिले वेळ न लागताच तो मलाही प्राप्त होतो. त्याच्या सच्चिदानंद स्वरूपाचा यथार्थ आविर्भाव झाल्यामुळे आता अनुवाद करण्यास तरी शिल्लक कोण राहिले आहे? कारण गुणग्राम म्हणजे गुणसमुदाय निवृत्त होऊन गेला. मी त्या परमात्मा स्वरूपाशी एकरूप झालो. हे होण्याला रखुमादेवीचे पती जो श्री विठ्ठल त्याचीच कृपा आहे असे माऊली सांगतात. परमात्म्याच्या एका अंशावर जगत आहे हे गीतेच्या 10व्या अध्यायाच्या शेवटी सांगितले आहे. यावरून परमात्मा जगताचे बाहेर अनंत अंशाने उरलाच आहे. जगतात परमात्मा पूर्ण भरला आहे असे म्हटले तरी त्याहीपेक्षा तो अमित्य म्हणजे अपरिमित स्वप्रकाश म्हणजे पूर्ण ज्ञान स्वरूपाने आहेच. त्याच्या स्वप्रकाश ज्ञानाच्या खाणीत मोक्षासारखी माणिक मला मिळाली आणि आपल्या स्वतःच्या आश्रयावर असणाऱ्या सच्चिदानंद परमात्मा स्वरूपास मी मिळालो. आता मी आपल्या स्वरूपावर आकाशादी प्रपंचाची भूषणे आनंदाने धारण केली आहेत. त्यामुळे माझ्या स्वरूपाला प्रपंचापासून काही एक धक्का लागणार नाही. ज्यांच्या स्वरूपाशी मी एकरूप झालो ते रखुमादेवीचे पती श्री विठ्ठल यांना मी आनंदाने पाहत आहे असे माऊली सांगतात. ब्रह्मज्ञानाचा उदय झाल्याबरोबर अज्ञान नाहीसे होऊन जाते, कारण ज्ञानाचा अज्ञानाशी विरोध आहे. पण ज्या अज्ञानाच्या नाशाकरिता त्याचा उदय झाला ते कार्य संपल्यानंतर म्हणजे काष्टाचा दाह केल्यानंतर तो विशेष अग्नी आपल्या मूळच्या स्वरूपात लय पावतो. त्याप्रमाणे आचार्यद्वारा महावाक्यापासून उत्पन्न झालेले अहम ब्रह्मास्मी असे ज्ञान ब्रह्मस्वरूपात लय पावते. मग त्या ज्ञानी पुरुषाची जाणणे व नेणणे या दोन्ही भावातिरिक्त काही जाणावयाचे नाही. अशा स्वरूपाच्या नेणतेपणाची स्थिती शिल्लक राहते. अशी आत्मज्ञानाची गती निवांत असते. या ज्ञानरूपत्वाचा मला अनुभव आला. अशा सहज शांत स्थितीत पूर्वीच्या जागृतादी अवस्थांना हाक मारून पाहू लागले तर ज्या देहात ब्रह्मज्ञानाने अशी शांती प्राप्त झाली आहे त्या देहाला त्या अवस्था विसरून जातात. श्री गुरुकृपेने जर आत्मज्ञान झाले तर जन्ममरणाचे संकट दूर होते. रखुमादेवीचे पती श्री विठ्ठल त्याने आम्हाला सद्गुरूची भेट करून देऊन सहज लीलेने भवसागरातून तारून नेले असे माऊली सांगतात. निरालंब म्हणजे ज्याला स्वरूपाशिवाय दुसरा आधार नाही अशा ज्ञानघन परमात्म रूप अंजनाच्या ठिकाणी संपूर्ण मन ठेवून ज्ञानोदय झाला असता नसून दिसणाऱ्या सर्व त्रैलोक्याच्या आदीमध्ये अंताला व पाठी पोटीही निघोट म्हणजे निष्प्रतिबंध ज्याची व्याप्ती दिसत आहे ती केवळ परमात्म्याचीच आहे. जातीगोताची अडचण मनात न आणता वाच्य वाचकाचे रीतीने जीवशिवाचे आत्मरूपाने ऐक्य समजून श्रवण नयन म्हणजे कानानी ऐकणे किंवा डोळ्यांनी पाहणे हे एक परमात्मा विषयाला करावे. वाच्य वाचक हे सर्व हरीच आहे, त्याच्या वाचून सर्व मिथ्या आहे असे माऊली ज्ञानदेव सांगतात. ज्ञानाचा किंवा ध्यानाचा व्यवहार हाच कोणी पट आहे अशी कल्पना केली तर त्याला तंतू जर कोणी असेल तर तो मनाचाच आहे आणि त्या पटावर हरिनाम वाणीचा सोंगट्याचा खेळ आहे. स्वरूपप्राप्तीची इच्छा जर असेल तर भगवन नामाच्या उच्चाराची चार पुष्पे मांडावी अशी खूण जाणणारा, नाममंत्राचे माप टाकणारा फार विरळा. असा मापारी त्रिगुणाचे सवडीत न लपता तिला उलथी करून एकरूपाने श्रीहरीच्या पंक्तीस भोजन करतो. मी तत्वता ज्ञानरूप वाणीचे जे मुख्य घर निर्गुण परमात्माच केले आहे असे माऊली ज्ञानदेव सांगतात. जे जे प्राणी मेले त्यांच्या त्यांच्या कर्माप्रमाणे यम त्यांचा बरा वाईट शेवट करतो. त्या कर्मधर्माचे किंवा यमाचे भय आम्हास नाही, कारण आम्ही ब्रह्मरूप होऊन राहिलो. त्या अविनाश ब्रह्मरूपाने जो राहिला त्याचा द्वैतभाव जाऊन परमात्मा जनार्दन त्याचे घराला येईल अशा स्थितीत आमचे संसाराचे सर्व काम आहे. इतकेच नाही तर सांसारिक काम संपविण्याला मदत करणारे जे चारी वेद त्यांनाही आम्ही गिळून बसलो असे माऊली ज्ञानदेव सांगतात. पहिल्या चरणात पंचमहाभूतांचे वर्णन असून पंचमहाभूते आणि त्यांच्या सत्व रज तम गुणांपासून उत्पन्न झालेली 10 इंद्रिये यांच्यात व्याप्त होऊन आभासरूप आत्मा आपल्या प्रकाशाने इंद्रियादिकांना प्रकाशित करतो आणि आभास अधिष्ठान जो कुटस्थ रूप आत्मा त्या 5 भूतांना 10 इंद्रियांना आत्मैक्य करून ग्रासून टाकतो. परमात्मरूप श्री हरी माझा आत्मा आहे. त्या परमात्म्याचे चिंतन करण्यात तुम्ही लाजू नका. माझ्याप्रमाणे तुम्ही चिंतन केले तर तो तुम्हाला लवकरच येऊन भेटेल असे माऊली ज्ञानदेव सांगतात. श्यामसुंदर श्रीकृष्ण परमात्म्याच्या ठिकाणीच सायुज्य मुक्तीचे घर आहे. तोच माझ्या हृदय कमळातही आहे. जड चेतन पदार्थ त्याचे ठिकाणी भासणारी नित्यता आणि त्या विषयासंबंधी उत्पन्न होणारे वैराग्य हे सर्व त्याचे ठिकाणी असून पुन्हा तो जन्ममरणादी धर्मापासून अलिप्त आहे. साधक नारायणाला ध्यान करून घेत असता तो नारायणच त्याला ध्यानाकरता मूर्त रूप धारण करतो. ज्याच्या स्वरूपाचे वर्णन करता येत नाही, म्हणजे ज्याच्याबद्दल मौन धरावे लागते, असा तो सर्व गुण निधान माझा श्री हरी परमात्मा सर्वत्र भरला आहे असे माऊली ज्ञानदेव सांगतात. एकी म्हणजे एक परमात्मा स्वरूपाच्या ठिकाणी अध्यस्त असलेला जो संसार, त्यामध्ये जिकडे तिकडे मोहच असतो. परंतु विचार करून पाहिले असता आत्मज्ञानाचा जर परिपाक झाला तर ते मोहाचे मोहळ समूळ नाहीसे होऊन जाते. जगतामध्ये एकरूपाने परमात्मा तत्वच दिसते. वस्तुतः जगत नाही, पण ज्याचे दृष्टीने जगत घेतले आहे त्याच्याकरता जगदाकाराने परमात्मा आहे असे म्हणावे लागते. बीजरूप अवीट जो श्रीहरी तो जर दिसला तर सर्व संसाराचा वीट येऊन आत्मज्ञानरूपी कमळ उमलले जाते. माझे पिता व रखुमादेवीचे पती श्री विठ्ठल त्यांच्याविषयी निश्चित असे जरी बोलता येत नाही, पण गुरुकृपा झाली तर मात्र सर्व मोह जाऊन श्रीहरीची ओळख होते असे माऊली सांगतात. श्रीकृष्ण परमात्म्याविषयी गवळणी अनंत विकल्प करतात. एकीचा ग्रह असा की कृष्ण हा नंदाचा पोर आहे, दुसरी म्हणते सर्व जीवांना मोहून टाकणारा हा मोह आहे. एकीने सांगितले तो परमात्माच आहे. त्या परमात्म्याचे सोहम म्हणजे आत्मत्वाचे चिंतन करून कोहम भाव व त्याचबरोबर सोहम हेही टाकून द्यावे. कारण भोळ्या भाविक जीवांना उपासनेकरिता हा दिसणारा कृष्ण नव्हे तर ही वैकुंठीची दरीच उघडी केली आहे. काराचा भेद केला, मकार शोधला, अशा स्थानी ओंकार हेच श्रीकृष्णाचे प्रतीक आहे. वस्तुतः शुद्ध परमात्मा त्याच्या ठिकाणी अहम सोहम कोहम वगैरे काही एक नाही, ते भाव असण्याची आम्हाला कल्पनाही नाही असे माऊली ज्ञानदेव सांगतात. आता आम्हाला द्वैत म्हणून माहीत नाही. सर्वत्र दिसणारे नामरूपादी आकार हा देवच बनला आहे. काय त्या परमात्म्याची लीला आहे ते आम्हाला सांग. मला तर असे वाटते की भक्त लोकांच्या कल्पनेची पूर्तता करणारा हा परमात्मा कामधेनूच आहे असे त्याचे आश्चर्य पाहून त्या सुखरूप परमात्म्याचे ठिकाणी वासनेला वेध लावून गेला आहे. तो स्वयंप्रकाश कृष्णरूप परमात्माच डोळा झाल्यामुळे सर्व कृष्णरूपच दिसते. माझे ठिकाणी निवृत्तीरायांनी असा बोध केल्यामुळे आमचा सर्व आचार विचार आणि परिवार कृष्णच बनला आहे असा अनुभव आला असे माऊली ज्ञानदेव सांगतात. आम्ही सांसारिक वासना टाकून देऊन शुद्ध मनाने परमात्मा रूप धेनूचे दोहन केले आणि जीवाला धारण करणारे प्राणापानादिक हे सर्व परमात्मा रूप करून जीवाला नित्य शांत केले. ते कृष्णरूप परब्रह्म यथार्थ जाणून व त्याच्याबरोबर प्राणापानाचे ऐक्य करून त्याचे नाम जपाचा आम्ही निर्धार केला. हे आता त्या जपाशिवाय इतर सर्व साधनांची प्रवृत्ती श्रीकृष्ण परमात्मा स्वरूपाचेच ठिकाणी समर्पण करू. श्री गुरु निवृत्तीरायांनी परमात्मा श्रीकृष्णाचे ठिकाणी असणारे जे कृष्णरूप सुख तद्रूप नाम हेच कोणी एक तारू माझे हाती दिले आहे असे माऊली ज्ञानदेव सांगतात. निर्गुण स्वरूपाचे प्रतिबिंब सगुणात आहे. ते सगुणातील प्रतिबिंब श्री गुरुकृपेने निर्गुण तत्वात एकरूप होते. त्यावेळी ते निश्चल तत्वात निश्चळ असलेले दिसले तरी त्याला अणुमात्र यत्किंचितही संबंध लागत नाही. चल किंवा निश्चल याहून तो परमात्मा तत्वतः वेगळा असून अढळ आहे. शब्दाच्या सहाय्याने जे वेदवाक्याच्या सहाय्याने त्याचा पत्ता लागत नाही, परावाणीसहित तो जात व्याप्त आहे. माझे ठिकाणी ते अपरोक्षत्वाने असून दृश्यत्वाने दिसत नाही, परंतु निराकार रूपाने त्याचे अंतःकरणात सहजच भान होते असे माऊली ज्ञानदेव सांगतात. परमात्मा स्वरूप दीपाचे प्रकाशाने सर्वत्र व्याप्ती केली आहे हे सांगावयाला द्वैत पत्करावे लागते. वस्तुतः त्याचे ठिकाणी द्वैत किंवा अद्वैत भाव काहीच नाही. तो आपलेच ठिकाणी स्वगता भेद शून्य एकरूप आहे. ते आनंदस्वरूप आनंदाचे तेजोमय परमात्म जीवन व आभासरूप मोहाचे बीज आहे, परंतु ते कोणाला आकलन होत नाही. असे माझे पिता व रखुमाईचे पती श्री विठ्ठल तोच परमात्मा सर्व पदार्थामध्ये व्यापून कोणाला न दिसता असंग रूपाने सोहळा आहे असे माऊली सांगतात. सर्व माया कार्याच्या पलीकडचा असून तो परमात्मा शुद्ध ज्ञानाचे घर आहे. तसेच तो सर्व जीवांच्या हृदयात व्यापून आहे असे चारी वेदातील वाक्य सांगतात. पण वागेश्वर श्रुती माऊली तिला बोलविणारा श्रीहरीच आहे, कारण सर्वांच्या आधी सूर्याप्रमाणे प्रकाशरूप आहे. उपाधी घेऊन तुम्ही साकार म्हणा की उपाधी टाकून निराकार म्हणा, पण त्या सर्वात श्रीहरीच प्रकाशमान झालेला आहे. माझे पिता व रखुमादेवीचे पती जे श्री विठ्ठल ते ओम तत्सत अशा आकाराचे आहेत. त्यांच्या स्वरूपाचा निर्धार श्री गुरु निवृत्तीरायांनी मला करून दिला असे माऊली सांगतात. अनात्मवृत्तीचा उच्छेद म्हणजे नाश आणि मनाच्या विषयापासून निग्रह म्हणजे धारणा आत्मस्वरूपाच्या ठिकाणी कर. असे केले म्हणजे परमात्मरूप बिंबात जीवरूप बिंब लय पाहून तू स्वतःच परमात्म रूप होशील. मग आपोआप मायेचा लोप अर्था म्हणजे निकृष्ट झालाच असे समज. त्या परमात्म स्वरूपाच्या ठिकाणी छायारूप जीव किंवा मायेचा विलास हे काही एक नसून स्वयंज्योतिरूप जे माझे पिता व रखुमाईचे पती श्री विठ्ठल असा जो परमात्मा त्याचा सर्व त्रैलोक्यरूपी घरात विस्तार होईल असे घनदाट जो तेजाकार परमात्मा त्या परमात्मा वस्तूचा माझे ठिकाणी विस्तार झाला आहे असे माऊली सांगतात. जीवात्म ज्योतीचे परमात्मा ज्योतीशी सहजच जीव परमात्म्याचे ऐक्य होते. अशा अद्वैत सृष्टीचा उदय झाला असता मायेच्या त्रिगुणात गुणागुणी भाव ठाऊक नसल्यासारखा होतो. शून्याही पलीकडचा आदी अनंत अंतररहित तो परमात्मा असून देहामध्येच व्याप्त असल्यासारखा दिसतो. माझे पिता व रखुमादेवीचे पती जे श्री विठ्ठल ते हालचालरहित असे एकरूप आहेत. ही ज्ञानाची ज्योत श्री गुरु निवृत्तीरायांनी आम्हाला दाखवली असे माऊली सांगतात. कापुराचा सुगंध जसा कापुराच्या ठिकाणीच असतो त्याप्रमाणे परमानंद रूप झालेली अंतःकरण वृत्ती परमानंद स्वरूपाच्या ठिकाणीच असते. पुन्हा परतून सत्यत्वाने संसाराकडे बघत नाही. आत्मस्वरूप सर्व संसारात असून नसल्यासारखे असले तरी भक्तिरूपाने सर्वत्र दिसत असतेच. असा जो श्रीहरी, त्या श्रीहरीचे प्रेम आम्ही घेतले म्हणजे पुरे. वस्तुतः जीव शिव रूप म्हणजे परमात्म रूप आहेच असा बोध झाला म्हणजे देवभाव व त्या देवभावाचे नाशक ज्ञान हे दोन्ही मावळतात. माझे पिता व रखुमादेवीचे पती जे श्री विठ्ठल, ते सुखाचा सागर आहेत. त्यांच्यावर तरंग म्हणजे देहादी भाव पुन्हा उत्पन्न होत नाही असे माऊली सांगतात. जगताची उत्पत्ती, स्थिती व लय हरिस्वरूपात असल्यामुळे घटमठादी सर्व पदार्थांमध्ये तो सर्वत्र भरलेला आहे असे त्या अलक्ष परमात्म्याचे लक्षणाने चिंतन करीत असता त्याला मी पाहिला. जसा वायू सर्वत्र व्याप्त असतो त्याप्रमाणे बुद्धीतील संसाराची बाजू जाऊन शांती प्राप्त झाली. तो अविनाश ज्ञानस्वरूप आत्मा त्याचे ठिकाणी माझा बळकट भाव असल्यामुळे त्याचे संगतीने प्रपंचाचा नाश झाला. नामाविषयी ज्याचे अंतःकरणात नित्य प्रेम आहे ते अंतःकरणच श्रीहरीच्या विश्रांतीची जागा आहे. त्या अंतःकरणात नित्य श्रीहरी प्रगट असतो असे माऊली ज्ञानदेव सांगतात. अंतरीच्या परब्रह्म स्वरूपाच्या ठिकाणी विस्तार पाहू गेले असता तेथे तो परमात्माच मनाच्या उपाधिभेदाने सिद्ध साधक नटलेला आहे. अशा सिद्ध स्थितीत पावलेल्या मनाने मला देहादी अनात्म धर्मापासून वेगळे केले. नंतर मी पाहू लागले तो माझे मीपणच हरपले, म्हणजे मला परमात्मा स्वरूप प्राप्त झाले. त्या परमात्मा स्वरूपाचा विचार करण्यात ऋग्यजुस्साम हे वेद बोलून गेले. ज्या परमात्मा स्वरूपाविषयी ते बोलून गेले ते परमात्मा स्वरूपच माझ्याच ठिकाणी सर्व ब्रह्ममय आहे. रखुमादेवीचे पती जे श्री विठ्ठल हे ब्रह्मरूपी समुद्रावर एक तरंग असल्यामुळे त्या समुद्रात ऐक्य पावला असे माऊली सांगतात. तर मंडळी, पुढील अभंगांच्या मराठी अनुवादासाठी पुढील video नक्की ऐका. धन्यवाद.